Hi friends, welcome back to my channel. तर इथे आता सकाळचा वेळ आहे, त्यासोबत सकाळची जी बेसिक काम आहे ती पण झालेली आहे. कारण मम्मी आली आहे तर थोडीफार तर मदत होऊनच जाते मम्मीची. आणि इथे पप्पांसोबत रुजुलचं आपलं मस्त चालू आहे खेळणं. त्यासोबत आज सकाळी सकाळी थोडाफार छानपैकी ऊन निघालेलं होतं, तर याचं ब्लँकेट वगैरे होतं ते सगळं बघू शकता तिकडे वाळवून दिलं मी सकाळी सकाळी. आणि मग इथे आता थोडं म्हटलं 10 मिनटं निवांत बसते. तर इथे मी यांची दोघांची हे बघत बसले होते. आणि त्याच्यानंतर मग मला थोडेफार आपले काम आहे ते करायचं आहे, ब्रेकफास्ट बनायचा आहे ते बनवायचं आहे. तर म्हटलं व्लॉगला पण स्टार्ट करते, कारण गणपती विसर्जन झालं मग त्याच्यानंतर ना 1-2 दिवस मी काय व्लॉग शूटच नाही केलं, कारण खूप असं हे झालं होतं त्याच्यामुळे, म्हणजे असं इच्छा नव्हती होत. आणि गणपतीचे व्लॉग पण पेंडिंग होते तर तेच मी टाकत होते त्याच्यामुळे. मग तिकडे थोडा बसले, मग इकडे आले आणि आता इथे मी ब्रेकफास्ट बनवत आहे. तर <laughs> इथे रुजूल आला होता, कारण त्याला मिक्सरचा आवाज गेला, तर मिक्सर वाजली की त्याला येऊन बघायचंच असते काय चाललं आहे यांचं म्हणून. मग इथे आम्ही सगळ्यांनी ब्रेकफास्ट करून घेतला. इथे आता मम्मी पप्पाला आधी देऊन देते मी आणि मग मी पण घेते. रुजूलचं झालं आहे शेक वगैरे सगळं सकाळचं, आता आमचंच व्हायचं होतं तेच आता इथे आम्ही करतो. आणि मग त्याच्यानंतर अजून मला आंघोळ वगैरे झाली की जेवण बनवायचं आहे, तर त्याच्या आधी थोडा वेळ होता. आणि मग इथे शेक वगैरे पिऊन झालं तर पप्पा इकडे <laughs> आले होते, त्यांना पाणी पाहिजे होतं त्याच्यामुळे. आणि आमच्याकडे सगळ्यांना सवय आहे शेक पिलं की ते आपले आपले ग्लास धुवून घेतात, तर ती सवय कुठे पण असलं तरी तशीच असते. तर इथे बघू शकता पप्पांनी आपला ग्लास धुवून ठेवून दिला आणि आम्ही सगळेच आपला ग्लास वॉश करून घेतो तेव्हाच्या तेव्हा, कारण ते काचाचं असते आणि ते भांड्यांमध्ये टाकणं मला काय आवडत नाही, त्याच्यामुळे ती सवयच झाली आहे सगळ्यांना की आपलं धुवून ठेवून द्यायचं. आणि मग इथे ना आता मी बघू शकता छान फ्रेश होऊन आले, आंघोळ वगैरे करून घेतले. आणि तुम्हाला माझ्यामध्ये कोणतं चेंज वाटत आहे तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला बघून तुम्हाला काय वेगळं वाटत आहे. तर इथे आज ना मी फुलगोबीची भाजी करणार होती, कारण इतकी सुंदर फ्रेश फुलगोबी घेऊन आली होती, तर म्हटलं त्याचे पानं वगैरे फ्रेश आहे तर करून घेते. कारण आमचं कसं आहे ना, कारण ना गोबीचे मुळ्याचे पानं आम्ही वेस्ट करत नाही, जर फ्रेश छान मिळाले तर त्याची भाजीमध्ये यूज करून घेते. मुळ्याच्या पानांची तर मी वेगळी भाजी करते, पण गोबीचे पानं असले तर ते मी गोबीच्या भाजीमध्ये यूज करून घेते. आणि इकडे रुजूलचं काहीतरी चालू होतं तर तेच त्याला मी काहीतरी सांगत होते.
आणि तिकडे भाजी फोडणी टाकली आणि कोथिंबीर होतं थोडं, त्याचे पानं वगैरे खराब दिसत होते, ते थोडेसे व्यवस्थित करून घेतले आणि ते सगळं कट करून ठेवून दिलं आहे. भाजी पण फोडणी टाकली मी. त्यासोबत आज कढी करणार होती, कारण थोडं थोडं ना दही पण उरलेलं होतं, मग ते जास्त दिवस राहिलं की त्याला एक वेगळा वास यायला लागते, त्याच्यामुळे म्हटलं कढी पण करून घेते. तर इथे मी कढीचं बॅटर बनवत आहे. तर इथे दही होतं, त्यामध्ये बेसन, हळद, चवीपुरतं मीठ टाकून दिलं, जेवढं मला कढीला लागणार आहे तेवढं. आणि त्याला असं छान आता ह्या विस्करने पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे, छान त्याचं एक बॅटर बनवून घेणार आहे. आणि मग कढीपत्ता, मिरचीची फोडणी, जिऱ्याची फोडणी देऊन कढी बनवून घेणार आहे. तर आम्ही पिण्यासारखी कढी बनवतो, पातळ. खूप लोक घट्ट कढी पण बनवतात, तर तशी काही कढी बनवत नाही आमच्याकडे. आम्ही जेवणासोबत पिण्यासाठी बनवतो. ज्याला इच्छा असली तो भातासोबत पण खाते. तर इथे ना रुजुलमध्ये मध्ये मला डिस्टर्ब पण करत आहे, पण मला व्लॉगिंग म्हणजे याला व्हॉइस ओव्हर देणं गरजेचंच होतं, त्याच्यामुळे मी देत होती. थोडंफार आवाज येत असेल तर तुम्ही इग्नोर करा, कारण ना बाहेर पण कुठेतरी काहीतरी काम चालू, त्याचा पण बराच आवाज येत आहे. आता व्हिडिओमध्ये येत आहे की नाही माहिती नाही, पण येत आहे. तर इकडे बघा, हे बॅटर बनवून घेतलं मी. त्याच्या आधी मी भाजी जी आहे ती पण फोडणी टाकून दिली होती, जशी बनवते मी नेहमी बेसिकमध्ये. तर आता ते पण छान मसाला रेडी झाला होता. तर म्हटलं आता त्याच्यामध्ये ही जी गोबी कट करून ठेवली आहे ती टाकून देते. त्याच्यानंतर इथे बघू शकता जे बॅटर बनवलं होतं मी दह्याचं, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर पण आताच टाकून दिलं आणि त्याला छान आता मग नंतर फोडणी टाकते. त्याच्या आधी इथे हे मसाल्यामध्ये हे भाजी जी आहे ती टाकून देते आणि इतकी सुंदर टेस्टी गोबी होती, भाजी पण खूप छान झाली होती खायला. तुम्हाला आवडतात की नाही हे पानं खायला तर मला कमेंट करून सांगा. आम्हाला तर म्हणजे खूप जास्ती आवडते. फक्त ते कसे ना खराब नसायला पाहिजे आणि थोडेसे कोवळे आणि फ्रेश असायला पाहिजे, तेव्हाच ते छान वाटतात. नाहीतर मग ते खराब असले तर टाकूनच द्यावे लागतात. आणि आजकाल कसं कोबी घ्यायला गेले की कोबीसोबत तर थोडीशी कोबी आणि ते पानं आणि ते त्याचे देठच खूप असतात, तर ते फेकून द्यावे वाटत नाही. तर इथे बघू शकता मस्त अशी छान कोबीची भाजी आपली रेडी आहे. तर इथे आज होता गुरुवार आणि मी इथे बाहेर कढीपत्ता आणायला गेले होते. त्यासोबत इथे मम्मीचं अध्याय करणं चालू होतं, पप्पाचं करून झालं होतं आणि रुजुल तिकडे खेळत होता, कारण पप्पा तिकडे बाल्कनीमध्ये उभे होते. आणि मी इथे आपलं घेऊन आले, कारण माझा स्वयंपाक चालू होता आणि हे टूरवर गेले होते, तर आम्हीच होतो घरी. त्याच्यानंतर ना मग मी काही शूट नाही केलं, इथे डायरेक्ट संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर इथे आता रात्री ना जास्ती काय बनवायचंच होतं नाही, कारण मम्मी जेवणच करत नाही रात्रीचं आणि मग पप्पा आणि रुजुलचंच होतं.
तर सकाळचं जे होतं ते तर सकाळीच झालं. मग इथे फक्त मी आज टमाटरची चटणी केली होती आणि वरण भात. तर रुजूला वरण भात लागतेच, त्याच्यामुळे मग पप्पासाठी टमाटरची चटणी करून दिली. आणि इथे मग आम्ही जेवण वगैरे सगळं करून झालं होतं. त्याच्यानंतर आता इथे गॅस आणि किचन जे आहे ते थोडंसं साफ करायची वेळ होती, तर इथे तेच मी क्लिनिंग करत होती सगळी. तर रात्रीचं मी असंच बेसिकचं करून घेते, खूप असं काही डीप करत नाही, कारण आपण स्वयंपाक करतो तोपर्यंत आपलं 2-3 वेळा होऊनच जाते सगळं करणं, त्याच्यामुळे. आणि रात्रीचं कसं कमी स्वयंपाक असते तर जास्ती काय गॅस पण खराब होत नाही, त्याच्यामुळे इथे छान आता सगळं असं वाईप करून घेतलं मी, तुम्ही बघू शकता. आणि मग त्याच्यानंतर आता झोपायचीच तयारी आहे, बाकी काही नाही. तसं झोपायला वेळच होता कारण लवकरच झाली होती जेवणं. आणि मग इकडे भांडे वगैरे पण बघू शकता, मी जेवण झाल्यावर सगळे इथे घासून घेतलेले आहे, सगळे भांडे घासून झाले. आणि मग इथे सिंक फक्त आता हे जे सिंक आहे क्लीन करायचं होतं मला, आणि हे गॅस ओटा वगैरे, तर तेवढं सगळं करून घेते मी. आणि मग त्याच्यानंतर जास्ती काही शूट केलंच नाही मी, हेच आजचं जे दिवसभराचं थोडंफार शूट केलं होतं तेच तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्हाला ही कुर्ती कशी वाटली नक्की सांगा. आणि मग त्याच्यानंतर मग आपण भेटूच आता छानशा डेली आपले जे व्लॉग्स येतात त्याच्यामध्ये. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
Bye bye bye.